मिरजेत अतिक्रमण हटवण्यास हायकोर्टाची स्थगिती. प्रशासनावर नुकसान भरपाई, मानहानीचा दावा दाखल करणार: अड. लोणकर. सांगली महापालिका प्रशासनाने सातवेकर मळा येथील श्रीकांत सातवेकर यांच्या घराचे अतिक्रमण जमीनदोस्त केलं. याबद्दल न्याय मागण्यासाठी सातवेकर यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली होती. हायकोर्टाने सातवेकर मळा येथे महापालिकेला अतिक्रमण कारवाई करण्यास स्थगिती दिली आहे. आज याची माहिती सातवेकर यांचे वकील लोणकर यांनी दिली आहे.
सांगली महापालिका प्रशासनाने वेळ दिला नसल्याने 50 लाखाचे नुकसान होऊन 20 कुटुंब आज रस्त्यावर आले असल्याचा आरोप श्रीकांत सातवेकर यांनी केला. झालेल्या नुकसानाबद्दल नुकसान भरपाई व मानहानीचा दावा महापालिका प्रशासनावर करणार असल्याचा इशारा यावेळी ॲडव्होकेट लोणकर यांनी दिलाय.
ॲडव्होकेट रवींद्र शिवाजीराव लोणकर या सातवेकरांच्या याच्यामध्ये वकील म्हणून काम पाहतोय आणि यामध्ये आता मी गेले 2019पासून काम पाहतोय. जे यावेळी 2019ला केस दाखल केली, त्या केसमध्ये मी या जागेवर मनाईचे आदेश घेतलेले होते. त्या आदेश 14 तारखेपर्यंत, म्हणजे या महिन्याच्या 14 तारखेपर्यंत ते आदेश तसेच होते, परंतु जिल्हा न्यायाधीश यांनी ते आदेश रद्द केले. ॲक्च्युली तसे रद्द आदेश करता येत नाहीत. ॲक्च्युली जिल्हा न्यायाधीशांनी ते खालच्या कोर्टाला, तालुका कोर्टाला परत पाठवायला पाहिजे होते. तसं न पाठवता जिल्हा न्यायाधीशांनी 14 तारखेलाच रद्द केले आणि 14 तारखेला मला नक्कल मिळण्यास विलंब झाला, कारण जजमेंटवर सहीच केली नाही जजनी. आणि 15 तारखेला मला नक्कल दिली. 15 तारखेला मी नक्कल घेतली आणि हायकोर्टला जायला शनिवार असल्यामुळं मला हायकोर्टला जाता आलं नाही. शनिवार रविवार हायकोर्ट बंद असतं. मी सोमवारी हायकोर्टला जाणार त्याच्या आधीच मला रविवारी संध्याकाळी 7 वाजता साधारण पोलीस स्टेशनला बोलावून घेतलं. तिथं माझा जबाब घेतला, तिथं सातवेकरांचा जबाब घेतला. त्यांनी तिथं सांगितलं की आयुक्तांना असं म्हणणं सांगितलं की एक 10 दिवस आम्हाला मुदत द्यावी, आम्ही सगळे कुटुंब हे सगळं बाहेर काढतो, आमचं साहित्य वगैरे एवढं सगळं सांगून सुद्धा लगेच दुसऱ्या दिवशी सोमवारी सकाळी 10-11च्या दरम्यान इथं येऊन ह्या जागेवर त्यांनी खूप नासधूस केली आणि गरज नसताना जागा 25 498 जे आरक्षित तथाकथित म्हणतात, तसं तर आरक्षण नाहीच आहे, आरक्षित म्हणतात, ते आरक्षण रिकामी असताना विनाकारण ही जागा पाडून या लोकांचं नुकसान केलेलं आहे, यांच्यावर अन्याय केलेला आहे. आणि त्यासाठी मी हायकोर्टला गेलो आणि हायकोर्टनं यापुढे अशी कुठलीही इथं काही कारवाई करू नये असं सांगितलेलं आहे. आणि हायकोर्टनी मग पुढच्या मंगळवारी महापालिकेला कोर्टात हजर राहून त्यांचं काय आहे ते म्हणणं द्यायला सांगितलं आहे. तसंच हायकोर्टानं हेही ताशेरे ओढले की जिल्हा न्यायाधीशांनी असे आदेश, असे मनाईचे जे आदेश होते तालुका कोर्टाचे, हे का डायरेक्ट रिजेक्ट केले, कारण तसे करायचे त्यांना पॉवर्स नाही. मग तेही त्याचाही उहापोह त्या ठिकाणी हायकोर्टला होणार आहे. जिल्हा न्यायाधीशांच्यावर पण ताशेरे हायकोर्टाने ओढलेले आहेत. हायकोर्टाने क्लिअर सांगितलेलं आहे.
MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.